जय जवान, जय जवान, जय जवान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? जय जवान, जय जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय किसान. कोण म्हणता देत नाही? अरे
खाली खाली चला, खाली चला.
आमचे ग्लोबल विकास ट्रस्ट आहे, सात वर्षापासून इथे काम करत आहे सगळे शेतकरी बरोबर. हा वर्षी एवढी अतिवृष्टी झालेली आहे, खूपच नुकसान झालेलं आहे. तो आम्ही काही निवेदन घेऊन तुमच्याकडे आलेले आहे. तो एस डी ओ साहेबला तुम्ही हे द्या आणि हा जे वस्तुनिष्ठ पंचनामे करून घ्या लवकर. तर जेवढं नुकसान झालं, आमची डिमांड आहे की शंभर पर पर्सेंट ते भरून द्या. दुसरी आमची आहे की अजून पाऊस चालू आहे आणि आता तुम्ही पंचनामा केला आणि करा. तिसरा आहे की पन्नास हजार रुपया हेक्टरी तुम्ही द्या. हे साडेआठ हजार रुपयामध्ये काय होणार नाही. आणि काय झालेलं आहे की पीक तो गेलाच आहे, पण सगळी माती वाहून गेलेली आहे आणि जमीन खराब झालेली आहे आणि चार पाच वर्ष आता पीक होणार नाही. तो आमची मागणी आहे की पन्नास हजार रुपया मदत करण्यात यावी. आणि पशु गेलेला आहे, बोर पाईप लाईन, ठिबक, हे खूपच सगळं साहित्याचं नुकसान झालेलं आहे, ते सरकारला भरून द्यायला हवे. आणि जाणारे रस्ते, जे वीज खंडित झालं आहे, ह्या सगळं करून द्या. आणि आणि जे पाण्यानं वाहून गेला जे जमीन आहे त्याला बरोबर करून द्या, पण त्याला पोट खराब क्षेत्र म्हणून नको घेऊ. आणि संपूर्ण खरीपाची पीक उद्ध्वस्त झाले असून त्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण पीक कर्जमाफी करावी, हा आमची मागणी आहे. पण जे अतिवृष्टी झाली आणि जसं पाऊस यायचं म्हणतं, आम्हाला असं वाटतात की हा जे एरिया आहे त्याला ओला दुष्काळ करून डिक्लेअर करायला हवे.
आणि तिथून आम्ही आता कलेक्टरकडे जात आहे, तिथून आम्ही डिव्हिजनल कमिशनरकडे जात आहे आणि उद्या मी मुख्यमंत्रीला भेटणार आहे. उद्या किंवा परवा, उद्याचा वेळ आहे पण परवा पण कदाचित होऊ शकतो. तो हा आमची जे निवेदन आहे तुम्ही सही करा, घ्या आणि एस डी ओला सांगा की एवढे लोक सगळे आले होते, त्यांची खूप मांग आहे की हे चीज तुम्ही व्यवस्थित करून घ्या.
अठरा तारखेला साहेब.